महाराष्ट्रामध्ये सध्या मनोज जरांगे पाटील विरुद्ध देवेंद्र फडणवीस असा एक संघर्ष आपल्याला बघायला मिळतोय. अर्थात त्याचे कारणही तसेच आहेत. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की मनोज जरांगे पाटील वारंवार फडणवीसांवरती टीका का करतात, ते ब्राह्मण आहेत म्हणून करतात का? तर अर्थातच नाही. जर तुम्ही जरांगे पाटलांचा मागच्या 35 वर्षांचा इतिहास जर उचकवला तर तुमच्या लक्षात येईल की देवेंद्र फडणवीस तर आत्ता मुख्यमंत्री झाले 2014 नंतर. त्याच्यामुळे त्याच्या आधी तर सगळे मराठा जे कोणी मुख्यमंत्री असतील किंवा अमराठा असतील त्या सगळ्यांच्या विरुद्ध आंदोलन झालेले आहेत. एकदा अशोक चव्हाणांचं हेलिकॉप्टर फुटलेलं आहे शिवनेरी किल्ल्यावरती. त्याच्यामुळे हा आरोपच मुळात चुकीचा आहे की देवेंद्र फडणवीसांची जात आडवी येते का? तर हे सगळे भंगार लोक आहेत, असं काही नाही आहे. सगळ्यांच्या विरुद्ध आंदोलनं झालेले आहेत. एकनाथ शिंदे जेव्हा मराठा मुख्यमंत्री होता तेव्हाही जरांगे पाटलांनी आंदोलन केलेलं आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी ब्राह्मण असल्याचा जो काही म्हणजे सहानुभूती घेण्याचा जो काही प्रकार लावलेला आहे, अर्थात हा मुळात चुकीचा आहे. ही सगळ्यात पहिली गोष्ट. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ज्यासाठी आजचा हा व्हिडिओ आपण बनवतोय, या संघर्षामध्ये आज खरं तर देवेंद्र फडणवीसांचे काही जे बगलबच्चे आहेत त्यांनी मुंबईमध्ये काही बॅनरबाजी केली की बाबा महाराष्ट्र शिव्या देणाऱ्यांना नव्हे तर कर्तृत्ववान लोकांना लक्षात ठेवतो. अर्थात हे अत्यंत सत्य आहे, परंतु कदाचित मुंबईमध्ये राहून राहून या लोकांना महाराष्ट्रच विसरल्यासारखं झालेलं असावं. परप्रांतीयांसोबत राहताय त्यांची तरी बिचाऱ्यांची काय चूक आहे? महाराष्ट्राची मराठवाडी भाषा शिव्यांशिवाय पूर्ण होत नसते आणि महाराष्ट्रामध्ये, बरोबर ना, अर्थात कोणाच्याही आई बहिणीवरून शिव्या देणं हे अत्यंत चूकच आहे, निंदनीय आहे आणि त्याच्याबद्दल दिलगिरी जरांगे पाटलांनी दोनदा मागून झाली आहे. आणि आमच्या आया बहिणींवरती लाठ्या काठ्या चालवल्या म्हणून आम्ही तुमची आई बहीण काढली असं जरांगे पाटलांनी त्याचं स्पष्टीकरणही दिलेलं आहे. परंतु आता मुद्दा आलेला होता कर्तृत्वाचा आणि देवेंद्र फडणवीसांच्या या त्यांच्या बगलबच्चांच्या आरोपांवर उत्तर देताना आज मीडियाला जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस किती कर्तृत्ववान आहे हे थोडंफार सांगितलंय. आता ही कर्तृत्वाची जी यादी आहे ती यादीच आज आपण तुमच्या समोर मांडणार आहोत. देवेंद्र फडणवीसांनी 2012 ते आज 2025 जे मोठं कर्तृत्व गाजवलेलं आहे त्याच्या काही ठळक गोष्टी आज आम्ही आपल्या समोर शेअर करणार आहोत. या सगळ्या गोष्टी पुराव्यासकट आहेत, यातील एकही गोष्ट गोष्ट छोटी डोंगरा एवढीच्या मनाची नाही. या सगळ्या गोष्टी माध्यमांमध्ये उपलब्ध आहे, कोर्टाच्या केसेसमध्ये उपलब्ध आहे, समाज माध्यमांवरती उपलब्ध आहे, त्याच्यामुळे ह्या तुम्ही कधीही बघू शकता. आज आम्ही फक्त तुम्हाला काही नावं आणि त्यांचे काही जे काही पुरावे आहेत ते तुम्हाला देणार आहोत. चला तर सुरू करूया देवेंद्र फडणवीसांच्या कर्तृत्वाची यादी. नमस्कार, मी डॉक्टर महेश आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगरा एवढी. अजूनही आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
चला तर सगळ्यात पहिली देवेंद्र फडणवीसांची कर्तृत्व ते म्हणजे काय बघा. आता देवेंद्र फडणवीसांचं एक वाक्य प्रचंड फेमस झालं होतं.
घोटाळ्यामध्ये अजितदादांची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
आता ajit pawar जर चक्की पिसायला जाणार होते तर त्याच अजित पवारांच्या ताब्यामध्ये अर्थ खात्याच्या चाव्या कशा दिल्या कर्तृत्ववान देवेंद्र फडणवीस साहेब, याचं उत्तर आपण देणार आहात का? हा पहिला प्रश्न आहे. ज्या देवेंद्र फडणवीसांनी किंवा त्यांच्या भाजपने अजित पवारांवरती इतकी आरोपांची राळ उठवली, त्याच्यामध्ये एक महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा आहे, त्याचा तपास मुंबई पोलीस, EOW आणि ED करत आहे. त्याचं केस पण बघून घ्या, बॉम्बे हायकोर्टामध्ये एक PIL आहे, PIL -6-2015 22/8/2019ची. त्याच्यानंतर ED आणि ECIRचं याच्यामध्ये चार्जशीट आहे. त्याच्यानंतर हेच ajit pawar ज्यांच्या सिंचनाबद्दल बेंबीच्या देठापासून बोंबा मारून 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 सिंचन घोटाळा काढला आणि त्याच सिंचन घोटाळ्याच्या जीवावरती सरकार मिळवलं, त्याचे 9 प्रकरणं अचानक बंद झाले. आणि हे ajit pawar आज देवेंद्र फडणवीसांसोबत सत्तेमध्ये आहे. देवेंद्र फडणवीस ज्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री आहेत त्याच मंत्रिमंडळामध्ये ajit pawar उपमुख्यमंत्री आहे. हे आहे देवेंद्र फडणवीसांचं कर्तृत्व. अजून खूप मोठी यादी आहे, हळूहळू बघत राहा. पुढचं नाव घेऊ आपण छगन भुजबळ यांचं. महाराष्ट्र सदन घोटाळ्याबद्दल भाजप बेंबीच्या देठापासून बोंबललं.
यांना जी काही अटक झाली आहे त्या संदर्भातली अधिकृत घोषणा ही अटक करणाऱ्या एजन्सीने आपल्याला कळवायची असते, आपल्या सभागृहाला माहिती द्यायची असते, ती आपल्या सभागृहाला माहिती दिली आहे. आणि या संपूर्ण अटक प्रकरणामध्ये एन्फोर्समेंट डिरेक्टरेट जी पूर्णपणे अध्यक्ष महोदय स्वायत्त अशा प्रकारची संस्था आहे, या एन्फोर्समेंट डिरेक्टरेटनी गेले काही महिने सातत्याने मनी लॉन्ड्रिंगच्या संदर्भातला तपास केला आणि या तपास केल्यानंतर त्यांना त्या तपासामध्ये जे काही आढळलं त्यानुसार त्यांनी यापूर्वी माजी खासदार असलेल्या समीर भुजबळ यांना अटक केली आणि काल या ठिकाणी जो कायदा आहे त्या कायद्याच्या सेक्शन 19(1) प्रमाणे Prevention of Money Laundering Act या कायद्याच्या सेक्शन 19(1) प्रमाणे श्री छगन भुजबळ यांना अटक केलेली आहे.
कलिना प्रकरणाबद्दल बेंबीच्या देठापासून बोंबललं. कित्येक पुरावे यांनी जमा केले आणि ACB ED कडे हे पुरावे त्यांनी दिले. त्याचा FIR number आहे 35/2015, 11 जून 2015चा हा FIR आहे. आणि झालंय काय, आज देवेंद्र फडणवीस ज्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री आहेत त्याच मंत्रिमंडळामध्ये हे भुजबळ साहेब आधी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेसही मंत्री होते आणि आत्ता पुन्हा एकदा छगन भुजबळ मंत्रिमंडळामध्ये बसलेले आहे. इतकं उत्तुंग कर्तृत्व देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. पुढचा घोटाळा आता बघा कोणाचा आहे, तर हसन मुश्रीफ साहेब. साखर कारखान्याचा घोटाळा, मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण त्यांच्यावरती दाखल झालं. ईडी त्याची चौकशी करते आहे, कोल्हापूर पोलीस त्याची चौकशी करते आहे आणि त्या केसचा क्रमांक आहे 30/2023. 23 फेब्रुवारी 2023चा हा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि हसन मुश्रीफ साहेब सध्या कुठे आहेत, तर याच फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आहे. त्याच्या पुढे सुनील तटकरे हे यांच्या सोबतच आहे, मंत्रिमंडळात नसतील तरी सुद्धा. कोंढाणे धरण अनियमितता प्रकरण ACB नी चार्जशीट दाखल केलेली आहे, अजूनही तपास पूर्ण झालेला नाही आणि ते सध्या भाजपसोबत आहे. त्याच्या पुढे अशोक चव्हाण, आदर्श हाऊसिंग सोसायटी, अक्षरशः लोकसभेत सुद्धा जो घोटाळा गाजला, सीबीआयनी याची चौकशी केली, ईडीनी चौकशी केली. याचा केसचा नंबर आहे 6(A/11, 29 जानेवारी 2011 ची ही केस आहे. आणि हेच अशोक चव्हाण कुणाच्या कोट्यातून राज्यसभेवरती गेलेले आहे, तर कर्तृत्ववान फडणवीस साहेबांच्या भाजपच्या कोट्यातून गेलेले आहेत. त्याच्या पुढे सुधाकर बडगुजर, अगदी अलीकडचं प्रकरण आहे. शिवसैनिक होते आणि सलीम कुत्ता या आरोपीसोबत त्यांचे काही पार्टीचे व्हिडिओ व्हायरल झालेले होते आणि त्यावरून भाजपने अक्षरशः रान उठवलेलं होतं. आज सुधाकर बडगुजर कुठे आहेत, तर ते भाजपमध्ये आहेत. त्याच्यानंतर प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल एअर इंडिया घोटाळा, मनी लॉन्ड्रिंगचा घोटाळा, आज प्रफुल्ल पटेल कुठे आहेत, तर अजितदादांसोबत ते भाजपसोबत आहेत. गणेश नाईक यांचे घोटाळे बाहेर काढले, ते आज कुठे आहेत, तर 2019 पासून ते भाजपमध्ये आहेत. आता यांच्या कर्तृत्वाची ही झाली एक छोटीशी यादी. अजून अशी खूप मोठी लांबलचक यादी आहे की ज्यांच्या ज्यांच्यावरती विनोद तावडे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, किरीट सोमय्या असतील, यांनी वेगवेगळे आरोप केले, यांच्यावरती वेगवेगळे भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि ते आज भाजपमध्ये. आता याच्यात दोन शक्यता आहे की एक तर ते आरोप त्यावेळेस खोटे केलेले असावे आणि आज भाजपला कळालंय की ते आरोप चुकून आपल्याकडून खोटे झालेले म्हणून त्यांना भाजपमध्ये घेतलेलं असावं. किंवा दोन शक्यता अशी आहे की ते आरोप खरे असावे, परंतु भाजपच्या वॉशिंग मशीनमधून ते आता धुवून निघालेले आहे. तर एकूणच एक छोटीशी फडणवीसांच्या कर्तृत्वाची यादी आज आम्ही आपल्या समोर दिलेली आहे. गरज पडल्यास ही यादी वाढत नेऊन अजून कुठपर्यंत जाते ते आपण येणाऱ्या काळामध्ये बघूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.